हॅलो, नमस्कार, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की waddham Fossil Park जे आहे सिरोंचा येथे. तर काय झालं होतं, हा व्हिडिओ मी भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच ले लेट अपलोड केला आहे, maybe fifth to six month नंतर. तर सिरोंचा तालुक्यामध्ये हा फॉसिल पार्क आहे, जि जिथे डायनॉसॉरचे जीवाश्म म्हणजे फॉसिल्स जे हाडं असतात ते सापडले होते.
बघ, डायनासोर बघायचं बेटा. हा, डायनासोर बघायला आलो आपण. ते बघ, हो, मोठा डायनासोर. बापरे, कुठे आता आलो आपण?
तर कालेश्वरचं देवदर्शन केल्यानंतर आम्ही फॉसिल पार्क पाहायला गेलो होतो. त्याचबरोबर जे सिरोंचाला डॅम्प आहे, म्हणजे तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर एक डॅम्प आहे, वड मेडीगट्टा लक्ष्मी डॅम्प असं नाव होतं. तिथे काम चालू असल्यामुळे तिथे परमिशन नव्हती, एंट्री नव्हती कोणालाच. तर waddham Fossil Parkमध्येच आम्ही मग आलं आणि चला म्हटलं इथले फॉसिल्स बघूयात. इथे एक काका माहिती देत होते, पण ती कितपत खरी आहे कितपत खोटी आहे कोणालाच नाही माहिती आहे.
तिकडनं बघा बाहेर.
झाड आहे, झाड आहे ना, काही बहुत वर्षात पूर्वी हे झाड होतं, ते गोट्यात परिवर्तन झालं. हा, झाड आहे.
आणि मग इथे सापडला म्हणतात ते सांगाडे त्याचे.
ते भेटलं ते पण आहे, आता ते त्याच्या काही अवशेष म्हणतात ना, ते पण आहे, ते ठेवून आहे इकडं तिकडं, याच ठिकाणी भेटलेलं आहे.
हा हा
पण ते घेऊन गेले ना सध्या.
हा, इथे शेड शेड केलं त्यांनी मग.
हम्म, हा, म्हणून हा, जसं आहे तसंच होतं.
जसं आहे तसंच होतं म्हणतात ना.
नाही, ते हड्ड्या जे भेटले होते ते तर घेऊन गेले तर नाही.
ॲक्च्युली काय आहे की इथे डायनासॉरचे फॉसिल्स सापडले होते भरपूर वर्षा अगोदर, आणि काय झालं, ते सापडल्यानंतर त्यांना ट्रान्सफर केलं कोलकात्यामध्ये.
किती वर्ष आधी याच्यात परिवर्तन झालं, गोटामध्ये परिवर्तन झालं.
पण इथे भेटले म्हणून प्रूफ म्हणून म्हणजे काहीतरी एक आठवण म्हटलं जाईल त्याला.
हे जो झाड आहे पन्नास वर्ष, दोन हजार पाच वर्ष, हजार वर्ष आधीचं गोट ते गोट्यामध्ये परिवर्तन पहाड कसं भेटलं?
तर काय केलं, जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी फॉसिल्स हाड मिळाले होते डायनासॉरचे, तिथे अशा प्रकारचे, आता हे दगड होतं की लाकूड होतं काही समजून आलं नाही, कारण आतमध्ये जाऊ नव्हतो शकत.
हा, गोठा आहे.
तर ज्या ठिकाणी पाय आहे त्या ठिकाणी पाय, जिथे सांगाडे आहे किंवा पंजाचं पंजे मिळाले असेल तिथे यांनी अशा प्रकारे ते ठेवलं होतं, म्हणजे एक प्रकारे त्यांचं हाडच.
हा, झाड बनलं गोठ. हा.
तर अशा प्रकारे भरपूर इथे शेड्स आहे आणि त्यामध्ये कुठे शेपटी तर कुठे पायाचा म्हणजे पंजाचा भाग वगैरे असे वेगवेगळे ठिकाणी ठेवले आहेत. त्याचबरोबर बोर्डसुद्धा लावले आहे आणि तिथे माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि कोणी असं सांगतात की झाड होते, झाड पडले आणि झाडाचे बनले दगड, पण लॉजिक लावण्यासारखं गोष्ट आहे की झाडापासून दगड कसं काय बनणार आहे. ऑब्व्हियसली इथे सांगाडीच भेटले आहे आणि तिथे त्यांनी एक देखावा म्हणून या प्रकारे असं केलेलं आहे. आम्हाला हत्ती कॅम्पलाही जायचं होतं. सिरोंचा रोडलाच हत्ती कॅम्प येतोय कमलापूर म्हणून.
एक वेळ म्हणा बरं, डायनेश्वर.
सोबतच्या काकूला डायनासोर म्हणता येत नव्हतं तर डायनेश्वर म्हणत होत्या त्या. आणि ते बघा श्रेष काय करताय.
हो, का झालं बेबी? डायनासॉर डायनासॉर ये.
खूप छान असा पार्क होता, पण आता याची अवस्था बघू शकता कशा प्रकारे झाली आहे. मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आणि कोणीच इथे कर्मचारी किंवा एखादं लेबल वगैरे कोणीच नव्हतं. आम्ही स्वतः गेट ओपन केली आणि स्वतः आतमध्ये आलो. मग पाहण्यासारखं इथे काहीच वाटलं नाही.
निघायची तयारी आता. पूर्ण पाहिलंच नाही, भरपूर ठिकाणी आहे, पण तेच असली हाडं राहिले असते तर पाहण्यात मजा होती, हो ना? जंगल जंगलच आहे इथे.
आणखी एटापल्लीला जायला पाच तास लागणार होते, कारण रोड भरपूर खराब होता. त्यामुळे आम्ही इथून एक्झिट लवकरच केली. अर्धा पाऊण तासामध्येच आम्ही इथून एक्झिट केली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे गडचिरोली जिल्ह्यातील नवीन नवीन प्लेसेस मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवणार आहे. आणि यानंतरचा व्हिडिओ कालेश्वर, एटापल्ली टू कालेश्वर दर्शनचं अपलोड करण्याचा प्रयत्न करणार मी. आणि कमलापूरला नक्की जाणार, तर तिथला व्हिडिओ मात्र ते खूप खूप म्हणजे खूप असं निसर्गरम्य असं दृश्य आहे आणि तिथे छान हत्ती वगैरे सगळंच आहे. तर बघूया आता कोणी ना कोणी रिलेटिव्ज येतील तर त्यांच्यासोबत जायला तिथे बरं होईल. एकटं जाण्यामध्ये काहीच मजा येत नाही, म्हणून कोणी पाहुणे वगैरे आल्यानंतरच तिथे जाण्याचा प्लॅन आमचं ठरलेला आहे. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवते. बघा इथे आम्हाला मंकीज भेटले होते, भरपूर सारे असे माकड होते. तर बाय बाय.
<laughs> श्रेष मंकी आहे तिकडे.
चला, काही नाही तर हेच पाहायलाच भेटलं. श्रेष, मंकी म्हण बेटा, मंकी, मंकी.
कमी बंद ना.
मंकी म्हण, मंकी.
म्हण.
मंकी.
हे बघ, हे बघ श्रेयस.